मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक हृदयस्पर्शी कथा ऐकणार आहोत. राणी. तिला मी रोज पाहायचो आणि मला वाटायचं की ती पण माझ्याकडे पाहते. नाही म्हणजे अनेकदा ती माझ्याकडे पाहत असताना तिला मी हेरलं होतं. तशी आमची रोजचीच अबोल भेट आणि पाहिल्याशिवाय मी बिल्डिंगच्या बाहेर जाऊ शकत नव्हतो. खरं म्हणजे ती इतकी गोड आणि निरागस होती ना की तिला पाहिल्यावर कोणीही तिच्या प्रेमात सहज पडू शकेल आणि त्याला अपवाद असणे शक्यच नाही. गंमत तर तेव्हा वाटायची जेव्हा ती जीभ बाहेर काढून मला चिडवायची. एक दिवस जरी नाही दिसली तरी जीव कासावीस व्हायचा. अनेक प्रश्न आणि नको नको ते विचार डोक्यात यायचे आणि संध्याकाळी दिसली की जीव जीवात यायचा. असे खूप दिवस आम्ही अबोल होतो. पण शेवटी तिने धीर केला आणि माझ्याकडे यायला लागली. तेव्हा मला कळलं की तिच्या एका पायाला अपंगत्व आले आहे. माझ्या मनात तिच्याबद्दल अधिक सहानुभूती निर्माण झाली. तिने माझ्यासमोर मैत्रीचा हात पुढे केला आणि हसण्यासारखं म्हणजे पुन्हा तिने जीभ बाहेर काढली आणि एक उडी मारली. तिचा तो पाय अलगडपणा पाहून मी थोडासा सुखावलो. पण तिला लंगडताना पाहून खूप वाईट वाटलं. पण ती अशी वागत होती जसं काय जगातली सारी सुख तिच्यापुढे लोटांगण घालत आहे. जाताना पुन्हा तिने माझ्याकडे पाहून जीभ बाहेर काढली. खरंच तिचं ते गोड चिडवणं मला खूप भावायचं. एकदा तळमजल्यावर राहणाऱ्या काकांना विचारलं, राणीच्या एका पायाला काय झालंय? काकांनी सांगितलं, ती एकदा मुलांबरोबर रस्त्याच्या बाजूला खेळत होती आणि खेळता खेळता एका मुलाने मारलेला बॉल रस्त्यावर गेला. त्या बॉलच्या मागे राणी धावत धावत गेली आणि नेमकं त्याच वेळी एक भरधाव रिक्षा तिच्या पायावरून गेली. नशीब थोडक्यात बचावली. मी आणि पवारांनी तिची मलमपट्टी केली. पुढे पुढे आमची मैत्री अधिक घट्ट होत गेली. मला तिच्यासोबत वेळ घालवणं खूप आवडू लागलं. मी तिच्यासाठी रोज संध्याकाळी बिस्किटे घेऊन यायचो.
तिला ती खूप आवडायची. एकदा तर राणी आणि मी बागेत फिरत असताना उगाच त्या साने काकांच्या सनीसोबत भांडत बसली. तिला तिथून कसंतरी आणलं. माझ्या परतीची वाट ती तितक्याच तीव्रतेने पाहायची. मला तिचा लळा लागला होता. आणि माझा. नेहमीप्रमाणे मी सकाळी कॉलेजला जायला निघालो आणि त्यांच्या सवयीप्रमाणे त्यांनी मला जीभ बाहेर काढून चिडवलं. मी हसत हसत बिल्डिंगच्या बाहेर पडलो आणि येताना खूप सारी बिस्किटं आधीच तिच्यासाठी आणायची असं ठरवून मी गेलो कॉलेजमध्ये. चार वीस झाले. पाठीला बॅग अडकवली आणि घरी जायला निघालो. दुकानात काही बिस्किटं घेतली. घरी पोचेपर्यंत मला साडेपाच वाजले. मग झरझर पावले टाकत पोचलो. नेहमीप्रमाणे गेटजवळ माझी वाट पाहणारी राणी मला दिसली नाही. मला वाटलं बागेत गेली असेल म्हणून मी घरी गेलो आणि परत फ्रेश होऊन आलो. तरीपण ती कुठे दिसेना. खूप वेळ झाला तरी राणी आली नव्हती. मी धावत धावत बागेत गेलो तर ती तिथे पण नव्हती. मी तर पूर्ण घाबरून गेलो. ज्या ज्या ठिकाणी ती जाऊ शकते त्या त्या सर्व ठिकाणी मी शोधलं. शेवटी सानेकाकांच्या घराची बेल वाजवली. काकूंनी दार उघडले. समोर सनी बसला होता. त्याचा चेहरा पडला होता. त्याच्यासमोर असलेली बिस्किटं अजून तशीच होती. काका मोबाईलवर काहीतरी करत सोफ्यावर बसले होते. मी काकांना विचारलं, काका, राणीला पाहिलं का? काकांचा चेहरा उतरलेला होता. काकांनी अगदी दुःखी होऊन सांगितलं, दुपारी ती बाहेरच्या मैदानातून खेळून परत येत होती तेव्हा रस्ता ओलांडताना एका सद्यःबुद्धी हरवलेल्या ड्रायव्हरने तिच्यावरून आपली गाडी नेली आणि न थांबताच पुढे निघून गेला. माझ्या राणीचा खून त्या माणसाने केला. तिच्या माझ्या साऱ्या आठवणी डोळ्यासमोरून क्षणार्धात वेगाने स्पर्श करून गेल्या. तिच्यावर केलं होतं प्रेम अगदी मनापासून. तिनेदेखील माझ्यावर तितक्याच सहजरित्या केलं. प्राण्यांना फक्त शारीरिक वेदना होतात, ते मानसिक वेदनांपासून मुक्त आहेत अशी विधाने या निरागस राणीच्या बाबतीत लागू होत नाहीत. माणुसकी फक्त माणसासोबत दाखवायची का? माणुसकी माणूस हा माणूस तेव्हाच बनतो जेव्हा त्याला की.
चा अर्थ कळतो. या की मध्ये प्रेम, करुणा, वेदना, भावना समजून घेण्याची वृत्ती सामावलेली असते. माझ्या मते हीच की चावी आहे माणसाने माणूस बनवण्याची. आपला मेंदू खूप प्रगल्भ आहे, त्यांना समजून घेणं आपलं आद्य कर्तव्य आहे. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.